नमस्कार मंडळी, मी अजिता.
आज खूप थंडी आहे आणि मी भाटेमध्ये आले आहे. भाटेमध्ये मी खूप वेळा येणार, कारण इथेच येऊन तुम्हाला व्यायामाचं महत्त्व समजेल. चालणं, आता तो दादा जे करत होता ते, हे सर्व इथे येऊनच करणार आणि ही माझी आवडती जागा आहे, त्यामुळे मी येणारच आणि तुम्ही बघणार.
आज मी समुद्रासोबत गप्पा मारणार आहे, तुम्ही सुद्धा ऐका. तुझ्यासोबत बाजूने फिरताना अनेक विचार मनात येतात. आज अगदीच फेंट फेंट वाटतोस की रे, गर्दी नाही म्हणून. तुझं निळाशार पाणी मनाला सुकून देतं की रे. तुला असा फेंट होण्याचा अधिकार नाही हा. तू कायम छान छान राहायचं. काही माणसांना सुद्धा दुःखी राहण्याचा अधिकार नसतो, कारण त्यांच्यामुळे अनेक जण आनंदी असतात. तुझ्या आणि आमच्या स्वभावामध्ये किती साम्य आहे ना. तुझी खोली किती आहे, तुझ्या मनात काय आहे हे जसं कुणी सांगू शकत नाही ना, तसंच आमच्या मनाचं असतं. तुझ्या पोटात तू काय काय ठेवलं आहेस कधी दाखवत नाहीस रे. एकदा पोटात सामावून घेतलं की परत परत वर काढत नाहीस, पचवायचा प्रयत्न करतोस. आमच्यासारखाच ना. कित्येक नद्या, नाले आणि बरंच काही तुझ्यामध्ये तू सामावून घेत असतोस, अगदी शांतपणे, विना तक्रार, वर्षानुवर्ष. हे सर्व कधी थांबेल याचाही विचारही करत नसशील ना रे. किती ती सहनशक्ती. कधीतरी किती शांत वाटतोस आणि कधी कधी नुसता गरजलेला, खवळलेला, पण ते सुद्धा काही वेळापुरताच. लवकर शांत होतोस. ए बिनधास्त खवळ, बिनधास्त गरज. ही मनातील अशांती थोडी तरी बाहेर टाकावीच लागते, नाहीतर मग त्याचा ज्वालामुखी होतो आणि नको तिथे बाहेर पडतो. किनाऱ्यावर आलेली प्रत्येक गोष्ट तू तुझ्यामध्ये सामावून घेतोस. तुझ्याकडे पाहून कित्येकांची मनं शांत होतात. आमच्यातील खळबळ सुद्धा तू तुझ्यामध्ये घेतोस. तुझ्यामधून निघताना मन शांत झालेलं असतं. तुझं रूप दिवसातून किती वेळा बदलतं? सकाळी वेगळा दिसतोस, दुपारी वेगळा, संध्याकाळी वेगळा आणि रात्री सुकून. मनामध्ये खुशी आणि चेहऱ्यावर हसू तूच आणू शकतोस रे.
कितीही वेळ तुझ्याकडे पाहत राहिलं ना तरी अपुरं वाटतं.
सकाळच्या वेळी हे असं शांत येऊन बसणं नादखुळा.
हे पक्षी, प्राणी किती भाग्यवान ना, त्यांना हवा तितका तुझा सहवास मिळतो. त्यांना हे समजत असेल का रे? कारण ज्याला जे मिळतं ना त्याला त्याची किंमत नसते. या लाटांचा खेळ तर पाहायला मला खूप आवडतो. त्या येतात, किनाऱ्यावर आपटतात आणि शांतपणे परत निघून जातात, परत येण्यासाठी. किती शिकवतोस रे तू आम्हाला. अगर मैं लहर बनूं तो तुम किनारा बन जाना, सफर में बहक जाऊं तो तुम सहारा बन जाना.
चला तर मग निघूया आता. मजा आली.
Thank you, thank you so much.